नमस्कार, मी अशोक शिंदे, शिंदे बायोटेक नर्सरी, अ, करमाळा, जिल्हा सोलापूर इथून आरडोर सीड्स प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणी कंपनीच्या मार्गातून कंपनीने इन्व्हिटेशन केलं होतं. खरं तर म्हणजे इन्व्हिटेशन सर्वच कंपन्या करतात, परंतु आम्ही नर्सरीधारक जे पुढच्या वर्षी एखादा मार्केटला नवीन वाण कुठला आहे का, कुठली एखादी मिरचीची असेल किंवा सगळीच भाजीपाल्यामधली कुठली व्हरायटी असेल, ती व्हरायटी आधी कंपन्यांमधल्या आर एन डी प्लॉटमध्ये पाहून तिचे गुण, वैशिष्ट्य, कॅरेक्टर, सर्व गुण कसे आहेत, तिचा माल कसा आहे, तिची सेटिंग कशी, टेम्परेचरला कुठल्या कशी चालते, क्लायमेटला कशी ती हे होती, रोगाचं काय प्रमाण आहे, रोग कसा राहतोय तिला, ह्या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आम्ही सगळं सर्व बऱ्यापैकी नर्सरीधारक वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये फिरत असतो. पण अशाच प्रकारे मी आरडोर सीड्स या ठिकाणी आम्ही इन्व्हिटेशन केलेलं होतं आणि आम्ही आलो. तर मला या ठिकाणी फिरत असताना ब्लॅक नाईन्टी नाईन ही आरडोर सीडची हिरवी अ, मिरची ही पाहायला मिळाली. तर ही मिरची पाहायला जर पाहायचं जर झालं तर आता फेब्रुवारी महिना आहे आणि फेब्रुवारी महिना असून टेम्परेचर कर्नाटकामध्ये आपल्या सोलापूर म्हणजे महाराष्ट्रापेक्षा जास्त असूनसुद्धा तिची हे बघा, आता लांबी बघा, हिची साईज बघा आणि किपिंग क्वालिटी म्हणजे मजबूतपणा बघा. कारण उन्हाळ्यामध्ये काय होतं, जर हा स्किन जर ह्याचा जर नाजूक आणि साल पातळ असेल तर ह्याचा ड्रॉबॅक्स काय असतो की सनबर्निंग सहज होऊ शकतं, पण कातडही चांगलं मजबूत आहे. त्यानंतर मालाची साईज चांगली म्हणून इथं शेतकऱ्यांना तोडणीसाठी अग- अगदी योग्य माल. त्यानंतर ह्याचा आम्ही तिखटपणा पण पंजेशी पण तिक चेक करून पाहिली तर एक चार तीन चार तोड्यानंतर एक जी पंजेशी एकदम चांगल्या प्रकारे होती. आणि हा जो गर्द हिरवा कलर म्हणजे सगळ्याच गुणांनी जशी फार्मरला सुटेबल आणि शेतकऱ्यांच्या सर्व म्हणजे तोडणीस योग्य, रोगप्रतिकार क्षमता चांगली, अतिशय जास्त प्रमाणात माल, त्यानंतर कंटिन्यू सेटिंग, या सगळ्या गुणांनी संपन्न असा आरडोर सीडचा जी काय हिरव्या मिरचीचा प्लॉट आम्हाला आवडला, ब्लॅक नव्याण्णव ह्या आरडोर सीडच्या वाणाची भाजीपाल्याची जी काय मिरचीची रोपं आहेत ती शिंदे बायोटेक नर्सरी करमाळा या ठिकाणी उपलब्ध होतील. आणि तसेच हा जो काय शेतकऱ्यांनी सिलेक्ट केलेला किंवा आरडोर सीडनी सिलेक्ट केलेला वाण आहे तो नक्कीच येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना एक मोठ्या प्रमाणामध्ये नफा कमवून देईल. अ, धन्यवाद.